फडणवीसांनी ठाकरे बंधूंना डिवचलं आहे. तुच्छतेने बोलताना फडणवीस म्हणाले, हे काय दहशत निर्माण करणार, यांच्यात क्षमता तरी उरली आहे का? नेमकं प्रकरण काय आहे पाहूया संपूर्ण बातमी. नमस्कार, मी वैशाली नागरे, तुम्ही पाहत आहात News 24 Maharashtra Live. Mumbai महानगरपालिका निवडणुकीसाठी आज मतदान सुरू आहे. सकाळी 11:30 वाजेपर्यंत मुंबईत 17.58% मतदान झाल्याची माहिती आहे. या निवडणुकीत दुबार मतदान होऊ नये यासाठी ठाकरे बंधूंनी आक्रमक भूमिका घेतली आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यात मनसे आणि शिवसेनेने मतदान केंद्राबाहेर भगवा गार्ड तैनात केले आहेत. दुबार मतदारांवर लक्ष ठेवण्यासाठी ही फिल्डिंग लावण्यात आली आहे. मात्र या भगवा गार्डमुळे काही ठिकाणी वाद निर्माण झाल्याचं चित्र आहे. काही भगवा गार्ड सदस्य भाजप आमदार आणि पोलिसांना नडल्याचे प्रकार समोर येत आहेत. यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. मुंबईत कोणीही दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर पोलीस ठोकून काढतील असा स्पष्ट इशारा फडणवीसांनी दिला आहे. फडणवीस म्हणाले, ठाकरे बंधूंनी जी भगवा गार्ड ब्रिगेड तयार केली आहे ती मालवणी आणि मुंबईतील काही भागांमध्ये दिसत नाही. मला एवढंच विचारायचं आहे की त्यांना सिलेक्टिव्ह दहशत निर्माण करायची आहे का? मुंबईत कोणीही दहशत निर्माण करू शकत नाही. दहशत निर्माण करण्याची यांची क्षमताच राहिलेली नाही. हे काय दहशत निर्माण करणार, यांच्यात क्षमता तरी उरली आहे का? असे तुच्छतापूर्वक उद्गार Devendra Fadnavis यांनी काढले. पुढे बोलताना फडणवीस म्हणाले, मुंबईत कुठलीही दहशत नाही, कोणालाही लोकांना अडवण्याचा अधिकार नाही. दुबार मतदान शोधणे हे निवडणूक आयोगाचे काम आहे. त्यासाठी मारामाऱ्या करणे ही कोणती पद्धत आहे? मतदान कमी व्हावे यासाठी हे सगळे प्रयत्न सुरू असल्याचा आरोपही फडणवीसांनी केला. दरम्यान मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी मतदारांच्या बोटावरील शाई पुसली जात असल्याचा आरोप केला होता. या आरोपावर फडणवीसांनी प्रतिक्रिया देताना तो फेटाळून लावला. निवडणुकीशी संबंधित सर्व निर्णय निवडणूक आयोग घेतो. याआधीही मार्करचा वापर केला आहे. जर शंका असेल तर निवडणूक आयोगाने दुसऱ्या पेंटचा वापर करावा. मी तर म्हणतो ऑइल पेंटचा वापर केला पाहिजे. मात्र निवडणूक प्रक्रियेवर संशय निर्माण करणे योग्य नाही, असं फडणवीस म्हणाले. इतकंच नव्हे तर माझ्या हातावरील मार्कर पुसून दाखवा असं आव्हानही Devendra Fadnavis आंनी दिलं. तर या संपूर्ण वादावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.